हे बघा, संत एकनाथ महाराज समाधी मंदिर. हे बघा, तर आम्ही जाणार आहे आतमध्ये. बघा, आतमध्ये गेल्यावर दाखवतो तुम्हाला. इथे मंदिराच्या बाजूला दुकान आहे, इथं प्रसाद वगैरे सगळं भेटतं. हे बघा, आजूबाजूलाच मंदिर आहे, दुकानं पण आहे मंदिराच्याच बाजूला. हे बघा, आम्ही आलो आतमध्ये. बघा, हे आतमधल्या दुकाने आहे. बघा किती छान दुकाने आहे, किती मस्त वातावरण आहे, पूर्ण मोकळं. हे आहे ताई माझी. ताई काय घेत होती काय माहिती. हे बघा, ताई आहे. मी आणि ताईच आले. आम्हाला पैठणमध्ये काम होतं, त्याच्यामुळे आम्ही दोघीच आलो. हे बघा किती छान आहे मंदिर वगैरे. हे बघा हे दुकाना, हे सगळं हे मंदिरातल्या आतमधलंच आहे दुकाना. हे बघा किती छान आहे. वरती बघा किती छान सुंदर आहे. कोणी कोणी आलेलं आहे तर आम्हाला सांगा. हे बघा, ही आहे माझी ताई. हे बघा किती छान वातावरण आहे. सगळ्या दुकानं आहे, इकडं पण दुकानात आहे. आता आम्ही जातो आता अ, मंदिरामध्ये. आता मंदिर दाखवतो तुम्हाला. बघ किती सुंदर आहे हे दुकाना, सगळं इथं भेटतात, दिवे वगैरे. बघा किती छान छान आहे. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा सगळ्या दुकाना अशा सजलेल्या आहे. ताई बघत होती इथं गाय. हे बघा, हे आहे गाय. हे बघा किती छान आहे.
म्हणजे डिझाईन की मस्त हमरो ले ली श्रृंगार की इतनी मस्त है ना, साढ़े तीन सौ कितना ही लियो.
हा हा. हे बघ कशा दुकाना सजल्या छान छान. साड्यांचं पण दुकान आहे. हे का किती सुंदर दुकान आहे. बघा कसं सजल्या, प्रत्येक वस्तू भेटते इथं.
ते गार
बघा किती छान आहे.
आणि
हम्म? हे
किती?
द्या पावशेर. इथं प्रसाद म्हणून मस्त पेढा घेतला आम्ही, घेऊ लागलो. बस झालं ना पावशेर?
बस ती होय दोनशे रुपयाची.
हो का? हे बघा, तर आता आम्ही जात आहो आतमध्ये मंदिरामध्ये.
हे बघा आला आता मंदिर. हे बघा आतमध्ये किती छान आहे. हे बघा. पूर्ण हे आतमधलं आहे मंदिरातल्या. हाय, आता मी चालले मंदिरामध्ये. आज पूर्व का हे बघा मंदिर किती छान मंदिर आहे बघा. हे आहे नाथ मंदिर. बघा त्यांची समाधी किती छान आहे.
गंगा जाने का? चल ना गंगा के.
हा
हाँ,
जन जन
गंगा पानी किती छोड़ी ना.
बघा हे गंगेला, पैठणच्या गंगेला किती पाणी आहे. हे बघा आता आम्ही जात आहे जवळच, तुम्हाला दिसन हे पुढचं.
का देऊ बाबा.
हे माझी ताई आहे, ताई चालली पुढं गंगेत. हे बघा फुल पाणी आहे मस्त गंगेमध्ये पैठणच्या. बघा आम्ही दर्शन घेतलेले आहे. तर म्हटलं चला आपण गंगेमध्ये कधी येत नाही, चला पाय तरी धुवून घेऊ आपण. हे बघा मस्त फुल पाणी आहे. हे बघा किती गर्दी आहे गंगेमध्ये. हे बघा सगळेजण मस्त स्नान करायला येतात मंदिरामध्ये. आई माचीस ले रे.
ला ते व्हिडिओ काढतो तो काढ. हा हळदी कुकू सबदार.
अगदी अगदी बरोबर बोलले तुम्ही.
काय विचार करायचा नाही.
हाथ लगा रोके. ए भैया, सरक रे बाळा. नहीं शी लग रो. वा वाले माता बाई के. छोड़ा पानी में, पानी में छोड़, पानी में छोड़. हाँ, मैं छोड़. चालू है वीडियो.
हम्म.
ये पकड़.
बघा, ताई वावायला लागली. अगोदर मी वावायला, आता ताईची चालू आहे पूजा. हे बघा, ताई करू लागली पूजा. आता आम्ही दोघी जणी मस्त सोडतो. ताईनं सोडला दिवा. हे बघा, हे बघा दिवा. हा, हे बघा, चालला दिवा.
हम्म, जान दे. बस बहुत आगे ना.